नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? Under nineteen A C C महिला टी ट्वेंटी आशिया कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने या ठिकाणी बांगलादेशचा पराभव करत under nineteen A C C महिला टी ट्वेंटी एशिया कप या ठिकाणी त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्यांनी प्रोटेक्टेड एरिया परमिट प्रणाली लागू केलेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कोणकोणते? पर्याय क्रमांक ए नागालँड, पर्याय क्रमांक बी मणिपूर आणि पर्याय क्रमांक सी मिझोरम. या तीन राज्यांनी प्रोटेक्टेड एरिया परमिट प्रणाली या ठिकाणी लागू केलेली आहे. ही जी काही सिस्टम असते प्रोटेक्टेड एरिया परमिट सिस्टम, ही काय असते त्याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. याच्या मागचं कारण काय आहे ते अगोदर लिहून घ्या. शेजारील वेगवेगळ्या देशांतून येणाऱ्या सुरक्षेच्या वाढत्या चिंतेमुळे या ठिकाणी या वेगवेगळ्या राज्यांनी प्रोटेक्टेड एरिया परमिट प्रणाली लागू केली आहे. भारतीय नसलेल्या नागरिकांना भारतातील काही भागामध्ये प्रामुख्याने ईशान्य भारतामध्ये भेट देण्यासाठी संरक्षित क्षेत्र परवाना आवश्यक आहे. ही परवानगी मिळवण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील आणि त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांना त्या जे काही प्रोटेक्टेड एरिया असतात त्या ठिकाणी त्यांना एंट्री मिळत असते, बरोबर. विदाऊट परवाना या ठिकाणी एंट्री बिलकुल मिळत नसते. तर अशा प्रकारचे या तीन राज्यांमध्ये प्रोटेक्टेड एरिया परमिट सिस्टीम या ठिकाणी लागू केलेली आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी भारतामध्ये सुशासन दिवस म्हणजेच काय गुड गव्हर्नन्स डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी पंचवीस डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी सुशासन दिवस भारतामध्ये साजरा केला जात असतो. दोन पॉईंट लिहून घ्या. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती दिवशी हा दरवर्षी साजरी केला जातो. दोन हजार चौदा मध्ये भारतीय लोकांमध्ये सरकारमधील उदरदायित्वाबद्दल जागरूकता वाढवून पंतप्रधान वाजपेयी यांचा सन्मान करण्यासाठी सुशासन दिवसाची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली होती. तर पर्याय क्रमांक सी पंचवीस डिसेंबर हा दरवर्षी आपण या ठिकाणी सुशासन दिवस म्हणजेच गुड गव्हर्नन्स डे म्हणून दरवर्षी साजरा करत असतो. ठीक आहे, दुसराच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या.
एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणाची कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच ए आय या ठिकाणी व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून नियुक्ती केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, श्रीराम कृष्णन असं त्यांचं नाव आहे. पहा, नावावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की हे एक भारतीय अमेरिकन व्यक्ती आहेत, श्रीराम कृष्णन असं त्यांचं नाव आहे. त्यांची या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेवर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे. हे जे काही नवीन या ठिकाणी अध्यक्ष बनले सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे डोनाल्ड ट्रम्प यांचं या ठिकाणी सरकार आलेलं आहे. तर त्या सरकारच्या अंतर्गत या ठिकाणी वेगवेगळ्या नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत यू एस एच्या अंतर्गत, त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. नवीन अर्थमंत्री बनले आहेत Scott Bessent, White House chief of staff बनले सुजी वाईल्स, आरोग्य सचिव बनलेत रॉबर्ट एफ केनेडी, रक्षा सचिव बनलेत पीट हेगसेथ, राष्ट्रीय गुप्तचर संचालक बनले तुलसी गबार्ड, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेत मायकेल वॉल्ट्स, अटर्नी जनरल बनलेत पाम बोंडी, कृषी मंत्री बनलेत ब्रुक रोलिन्स, एफ बी आय संचालक बनलेत काश पटेल आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार बनलेले आहेत श्रीराम कृष्णन असं त्यांचं नाव आहे. आपली जी काही YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी ही जी काही YEARBOOK आहे ती ऑलरेडी लॉन्च झालेली आहे. येणाऱ्या कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, आपल्या यूट्यूब चॅनलचा किंवा या इयरबुकचा तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी फायदा होणार आहे. सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, गुगल पे फोनपे ओपन करायचा आहे, हा स्कॅनर स्कॅन करायचा आहे, नव्याण्णव रुपये तुम्हाला पाठवायचे आहेत आणि याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी पाठवायचा आहे. काहीच लक्षात नाही आलं तर या मोबाईल नंबरला या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज टाका की सर मला दोन हजार चोवीसची YEARBOOK पाहिजे आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. पुस्तक आहे Chonk on Food Economics and Society नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अभिजित बॅनर्जी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अभिजित बॅनर्जी असं त्यांचं नाव आहे. Chonk on Food Economics and Society असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच बाकीच्या नवनवीन पुस्तकं जे काही रिलीज झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, ही जी स्लाइड आहे ती महत्त्वाची आहे. The Scientist Entrepreneur Empowering Millions of Women हे पुस्तक लिहिलं आहे कल्पना शंकर यांनी. A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक लिहिलं आहे कुलदीप गुप्ता यांनी. Sri Ramat in Tamilagam an Inseparable Bond हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर डी के हरी आणि डॉक्टर डी के हेमा हरी यांनी. कोचिन फेम अँड फेबल्स हे पुस्तक लिहिले आहे एम के दास यांनी. डब्ल्यू ए आर वॉर हे पुस्तक लिहिलं आहे बॉब वुडवर्ड यांनी. Mountain Mammals of the World हे पुस्तक लिहिले आहे एम के रणजित सिंग यांनी. Speaking with Nature the Origins of Indian Environmentalism हे पुस्तक लिहिले आहे रामचंद्र गुहा यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिले आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर दिनेश शाहरा यांनी. आणि Chonk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिले आहे अभिजित बॅनर्जी यांनी. पाहूया पुढचा प्रश्न. एक योजना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान शिष्यवृत्ती योजना कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये नुकतीच सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिल्लीमध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान शिष्यवृत्ती योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे किंवा याच्यामध्ये काय होणार आहे तर लिहून घ्या. सर्वोच्च आंतरराष्ट्रीय विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षणासाठी प्रवेश मिळवणाऱ्या दिल्लीतील दलित विद्यार्थ्यांसाठी शुल्क तसेच प्रवास तसेच राहण्याचा खर्च कव्हर करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे या शिष्यवृत्ती योजनेच्या अंतर्गत. सोबत सोबत मागच्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये अजून एक योजना लॉन्च करण्यात आली आहे फॉर the women's महिला सन्मान योजना, प्रति महिना एक हजार रुपये देण्याचं या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे या योजनेच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न. चौधरी चरणसिंग पुरस्काराची कितवी आवृत्ती नुकतीच प्रदान या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्याच्या अंतर्गत वेगवेगळे पुरस्कार. तर पर्याय क्रमांक सी पहिलीच या ठिकाणी आवृत्ती या ठिकाणी सादर करण्यात आली आहे. त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पुरस्कारांनी व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, तर हे जे काही चौधरी चरणसिंग पुरस्कार आहेत त्याच्यातील काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत त्याच्याबद्दल आपण लगेच चर्चा करूया. कृषी, ग्रामीण विकास आणि पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानासाठी हे पुरस्कार दिले जातात. कलाम रत्न पुरस्कार सुश्री नीरजा चौधरी यांना देण्यात आला. सेवारत्न पुरस्कार डॉक्टर राजेंद्र सिंह यांना देण्यात आला. कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना देण्यात आला. पाहूया पुढचा प्रश्न. बहरीन देशाचा प्रतिष्ठित राष्ट्रीय सन्मान कार्यक्षमतेचे पदकने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रवी पिल्लई असं त्यांचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
राज्याच्या प्रगती आणि विकासात योगदान दिल्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे आणि अशा प्रकारचा या ठिकाणी पदवी प्राप्त करणारे एकमेव परदेशी नागरिक त्यांना या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. बहरीनचे राजा हमद बिन इसा अल खलिफा यांनी आर पी ग्रुपचे अध्यक्ष पिल्लई यांना प्रतिष्ठित राष्ट्रीय सन्मान देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. दोन हजार आठमध्ये रवी पिल्लई यांना या ठिकाणी भारत सरकारकडून प्रवासी भारतीय सन्मान देखील देण्यात आला आहे. डॉक्टर पिल्लई यांना दोन हजार दहामध्ये भारताचा पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, वेस्टर्न इंडिया स्लॅम दोन हजार चोवीस कोणत्या खेळाडूने जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अनाहत सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनाहत सिंग असं त्यांचं नाव आहे. Western India slam twenty twenty four हे या खेळाडूने या ठिकाणी याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे जे काही विजेतेपद जिंकले आहेत त्यांच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी मुंबईने जिंकली. दोन हजार चोवीस सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पी व्ही सिंधू यांनी जिंकली. अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं. नवीन जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस डी गुकेश यांनी जिंकली. दोन हजार चोवीसचा फिफा पुरुष खेळाडूचा सर्वोत्तम पुरस्कार विनिशियस ज्युनियर यांनी जिंकला. त्याच कॅटेगरीमधील महिला खेळाडूचा सर्वोत्तम पुरस्कार एताना बोनमाती यांनी जिंकला. FIDE world eighteen youth rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळचं विजेतेपद प्रणव व्यंकटेश यांनी जिंकलं. फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप दोन हजार चोवीस रिअल माद्रिद यांनी जिंकलं आणि वेस्टर्न इंडिया स्लॅम दोन हजार चोवीस अनाहत सिंग यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेश अमरावतीच्या विकासासाठी जागतिक बँकेने किती दशलक्ष डॉलर्स मंजूर केलेले आहेत? तर जवळपास या ठिकाणी पर्याय क्रमांक डी आठशे million U S D dollars एवढं या ठिकाणी जे काही लोन आहे ते मंजूर केलेलं आहे. कोणी? जागतिक बँकेने. कोणासाठी? आंध्र प्रदेशच्या अमरावतीच्या विकासासाठी. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या. सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रीय गणित दिवस म्हणजेच नॅशनल मॅथेमॅटिक्स डे दरवर्षी बावीस डिसेंबर रोजी कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जात असतो? पर्याय क्रमांक सी श्रीनिवास रामानुजन असं त्यांचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दरवर्षी बावीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय गणित दिवस साजरा केला जातो. मानवतेच्या विकासासाठी गणिताच्या महत्त्वाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. दोन हजार बारामध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं होतं. पुढचा प्रश्न, अलीकडेच अमेरिकन एक मॅगझिन आहे नाईन्टीन फोर्टी फाईव्ह ने प्रसिद्ध केलेल्या आठ महासत्तांच्या यादीमध्ये भारत कोणत्या स्थानावरती आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला भारत देश पाचव्या क्रमांकावरती आहे. पहिले चार देश कोणकोणते आहेत? एक नंबर आहे अमेरिका, दोन नंबरला आहे चीन, तीन नंबर आहे रशिया आणि चार नंबर आहे जपान आणि पाचव्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए न्यायमूर्ती मदन बी लोकूर असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर त्यांना या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत कोणत्या वर्षी प्रथमच I double S F junior नेमबाजी विश्वचषक आयोजित करणार आहे? दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस की दोन हजार अठ्ठावीस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.